बस बस, बाकी पाठी आहे, पाठी साहेब, अधिकारी.
आणि 1000 बेडच्या हॉस्पिटलमध्ये सर आपण super speciality neurosurgery, cardiac cath lab, CTS, nephrology आणि ऑन्को सर्जरी हे सगळं घेतोय सर.
अरे काय यार.
मोबाईल.
राजावाडी हॉस्पिटलमधील सर्व अधिकारी आणि आज उपस्थित पालकमंत्री लोढाजी, महापालिका आयुक्त साहेबजी, सुधाकर शिंदे, अश्विन भिडे, सर्व मान्यवर, आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे, डीप क्लीन ड्राईव्ह, त्याच्या माध्यमातून काम सुरू असताना राजावाडीला पण व्हिजिट द्यायचं असं ठरलं. आणि राजावाडीचं महत्त्व जे आहे मुंबईकरांच्या दृष्टीने अतिशय मध्यवर्ती ठिकाण आहे. लोड OPD किती आहे तुमची? 2500 OPD आहे आणि ॲडमिशन आणि आता 600 बेडचे हे हॉस्पिटल आहे आणि आपल्याला सर्वच महापालिका हॉस्पिटलांची आपल्याला कॅपॅसिटी वाढवायची आहे आणि अतिशय अद्ययावत अशा सुविधा ज्या आहेत, ॲडव्हान्स सगळ्या सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत. सुपर स्पेशालिटी आपल्याला ट्रीटमेंट लोकांना मिळाली पाहिजे. एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट मिळाल्यानंतर रोगाचं निदान अचूक होतं आणि त्याचबरोबर रुग्णाला एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या मिळतात. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला धन्यवाद द्यायचे आहेत की आपण हे एक्झिस्टिंग हॉस्पिटलला डिस्टर्ब न करता नवीन जागेमध्ये एक्सपान्शन करताय. 600 बेडचं 1000 बेड होईल. 1000 बेड म्हणजे मोठी संख्या त्या ठिकाणी वाढते आहे. आणि यामध्ये नवीन बिल्डिंगमध्ये ऑन्कोलॉजी आहे, कार्डिओलॉजी आहे, नेफ्रोलॉजी आहे, न्यूरोलॉजी आहे, गॅस्ट्रोएंट्रोलॉजी आहे आणि त्यामुळे खूप लोकांना याचा फायदा आहे. सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट आहे. बाहेर फार महागड्या हे उपचार आहेत आणि म्हणून आता तुम्हाला नागरिकांना याच हॉस्पिटलमध्ये हे या सर्व सुविधा देता येतील. हे कधीपर्यंत कंप्लीट होईल? लवकरात लवकर, म्हणजे तुम्ही टप्प्याटप्प्याने 1-2 वर्षाचा टार्गेट द्या. त्या आता जे आहेत, आता पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर ॲडमिशन होत आहे, OPD आहे आणि या एक्सपान्शन नंतर सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट या ठिकाणी मिळतील. मी आयुक्तांना यापूर्वी सांगितले, जेवढी महापालिकेची आपली हॉस्पिटल आहे ती हॉस्पिटल अद्ययावत असली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॉस्पिटलची स्वच्छता, याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. आजूबाजूचा परिसर हे स्वच्छ असला पाहिजे आणि तरच आणि आतमधले जे काही वॉर्ड आहे ते वॉर्ड स्वच्छ असले पाहिजे. त्यात काही डागडुजी करायची आहे ती करून घ्या. त्याच्यामध्ये बेड जे आहेत आपले ते स्वच्छ असले पाहिजे. त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या परिणामकारक आहेत.
हॉस्पिटलमध्ये रुग्ण आल्यानंतर त्याला तर पहिलं तिथलं जे काही वातावरण आहे ते अर्ध बरं करत असतं. वातावरण खराब असेल तर तो म्हणजे बरा व्हायच्या ऐवजी तो आणखी गंभीर होतो. त्यामुळे मला वाटतं मुंबईमध्ये आपली जेवढी हॉस्पिटल आहे ही आपण मला वाटतं इंटिग्रेट केली आहे एकत्र, आणि तर खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये सोयीसुविधा आपल्याला देता येतील. आपण मागच्या विजिटमध्ये KMला गेलो होतो आणि दुसऱ्या एक सायनला गेलो होतो. आता आपण नवीन जे हे राबवतोय झिरो प्रिस्क्रिप्शन, जे झिरो प्रिस्क्रिप्शन आहे म्हणजे आपल्याला कुठले काही नागरिकाला बाहेरून औषध आणण्याची गरज नाही. हे मोठं आपलं होईल, सगळं मोठी अचिव्हमेंट होईल आणि लोकांना जी काळजी आहे औषध खरेदीची ती निघून जाईल. म्हणजे आजारी माणूस तर असतो बेडवर, पण त्याचा परिवार जो असतो तो चिंतेमध्ये असतो. त्यामुळे झिरो प्रिस्क्रिप्शन आपण लवकरात लवकर सुरू करा. कधीपर्यंत होईल? जानेवारी महिन्यामध्ये आपण जानेवारी 15पर्यंत प्रयत्न करा. त्यामुळे लोकांचा पूर्णपणे एक कॅशलेस होऊन जाईल ट्रीटमेंट, तर एक चांगला मेसेज जाईल, लोकांना मोठा आधार मिळेल, दिलासा मिळेल. त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. नंतर पुन्हा एकदा व्यवस्थित वेळ काढून आपण भेटूया. आता आमचं स्वच्छता मोहीम सुरू आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज.